बंटे ऐक ना, तुला ना काय आवडतं खायला?
बोल ना.
तू या जोग बने भो, तुला जे आवडत ते.
अरे मला काहीच, फक्त तूच आवडते मला, काहीच नाही.
अरे येडा खायचं म्हणते का मला खात मेले.
तुला सगळं खाईन मी.
अयो माझं पण आहे त्यावर.
मग इतकं प्रेम आहे का बास नाही बोल. हा, काय करू काय नाही असं होतं माहिती का, मला करमतच नाही रे.
मग <laughs> का
रात्रभर तूच दिसते, दिवसभर तूच दिसते, मला दुसरं काहीच सुधरत नाही तो शिवाय.
वर जातो का माझ्यासाठी आबाळात?
हा नाही, मी आमच्या गप्पा चालल्या होत्या थोड्या.
गप्पा.
हा, ते तुमच्याच घराचं काम चालू आहे ना, त्याच्याविषयी चालू होतं गप्पा, बाकीचं काही नाही.
हा हा का?
आता बस आता बोलत माणूस वय, त्याला काय होत?
हा चला.
ए दोघा जण आहे ना, पेंटरने येऊन पेंटरने येऊन सांगितलं.
माझ्याकडून माफ करा, माफ करा ना, माफ करा ना.
हा? आणि ते शांत बसते काय?
सगळं सगळं मायाच मडायला काम आहे इथून तिथून जसं मी
अगं ये उच्चार तिकडे नेऊन टाक ना, लय पसारा पाडला जरा. हा ते बाय पाय मोबाईलचा पार.
सगळं सगळं मला
हा
बुगच करणार आहे मी मोबाईलचा आता, या दुसरा येणार आहे नवा.
हा मग तुला आता मोबाईल घेऊन देईल ना,
हा नाही बरं नाही द्यायचे ना घेऊन. मी मी काम नाही करणार काहीच, अजिबात नाही करणार.
तोच लाड करता करता चालली मावाला. काम नाही करा म्हणजे तू का काम काय लोकांचं करू राहिले काय?
मी मी काय ठेका नाही घेतला मग एकटीने करायचा.
आवर नको बडबड करू.
नको बडबड करू.
त्या पोरीला यायला सांगितलं होतं ड्रम घेऊ, ड्रम आणायला सांगितलं होतं, पोर काय करू राहिली?
तुम्ही डोक्यावर घेतलं तिला.
अरे काय डोक्यावर घेतलं काय?
भाजल्या लवंगी मिरची वाणी मला चर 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 करत राहते माग पुढं.
काही बोलत राहते त्या पोरीला.
बोलनच मी.
कुठे घरी आहे का ती?
घरीच नाही येत असेल ना आता.
तिला ड्रम सांगितलं होता, ड्रम.
काय आली?
दादा हे आणला ड्रम.
हा आणला काय? पाहू दे इकडं.
काय ते डिझेल काय लागत एवढं?
अगं डिझेल आहे ना, त्या मशीनला लागेल ना आपल्याला.
मी म्हणलं डिझेल ते जाळ करून मम्मी कसं बशीत काय?
खतवा मग तुला मारायची काय तुझी आई?
हा
हा मा कसं होईल मग?
काडी लावून दे पीठ.
ती ना काही घरी खायला बनवलं नाही दादा आज.
कवर का ग उपाशी का आज?
मला काय माहिती का बरं?
एवढी मोठी ठिंगडी झाली, हिला काय झालं स्वयंपाक पिपाक करायला? रोजच कवर थापून घालू.
मी रोजच करायला रिकामी नाही दादा.
तोय काय हात पाय काय वाऱ्या गेला काय तो आता पाय हो? हा
मी एकच दिवस करी ती.
तुम्ही बापले काय ना माया मसने गौर घालतानाच लवकरच. हा मला माहितीच आहे, करताना तुम्ही माग एका दिवशी.
हा बरोबर बरोबर. हा हा
आता पूर्वी काय बोलली, डिझेलवर मम्मीला बसिता का?
हा हा मग बरोबर आहे मग. मग तशी तू वागत तुला स्वयंपाक पाणी करायला काय झालं? नुसते पुरी ओटी किती तू
मी रोज अजिबात करणार नाही मी स्वयंपाक पिपाक, समजलं ना?
मग तवाली जाव आहे का ती?
आठ दिवस
जाव आहे का?
मस्त लेकरूच आहे, नवऱ्याच्या घर जायचं. तुम्ही नांदायला जाणार आहे तिच्या संग नाही वळण लागल्यावर?
हा काय
हा
एक दिवस तर घरी जा हप्त्यातून मग.
तिला सगळं येतंय, सगळं येतंय.
मी नाही लय हुशार बापा मनीष आहे.
हा बर का शांती, आता काय झालंय आहे ते बरं आहे.
बोला
तुला आहे ना मी मी म्हणून तुला वागवेल.
नाही तर
हा नाही तू नांदीच नाही कोणाजवळ,
मा बाप आहे म्हणून नांदवली.
या पायी ना आम्हीच निघून जाते मी माया माहेरी. मी राहतच नसते आता इथं.
पण तू ना.
हा नाही राहणार मी.
हा हा तुम्ही आता एक केलंय फक्त मला आता मलाच घर सोडून जावं वाटत कुठेतरी.
जा एकदाचा,
हा मग तू मोकळी होशील आहे की नाही?
मी मोकळीच आहे.
मी फक्त या पोरीचं लग्न होईपर्यंत थांबेल.
तुम्ही बापल्या तिकडे गोंधळ घाला.
दादा मी काय म्हणते, हे मी तिकडे आले मैत्रिणीकडं.
काय?
ते मला ती प्रकल्प वही आणायची तिथे.
हा का?
हम्म.
बरं मग अभ्यास करीत बस घरात, उन्हात आणत हिंडू नको इकडे तिकडं. हा मी आ- येतो तवर डिझेल घेऊन.
हा हा हा.
हा शांती, तोपर्यंत या सगळं पसारा आवरले पाहिजे मला.
मम्मी मी चालली मैत्रिणीकडं, जेवण मी तिकडेच करेन आता.
तुला काय करायचं?
खायला
अरे जाऊ दे ना.
असं तुम्हाला असं
ए ड्रामाच घालेल डोक्यामध्ये.
हा, घाल मारून एकदा.
होय मोकळा वाजायला.
ये बघ, मी मला येऊन सगळे आवरायला पाहिजे. हा चल जाऊ का मग, डिझेल घ्यायला चाललोय.
आता ओतून घ्यावा अंगावर म्हणजे
हा कवर अंगावर आणलं का?
हो ते नाही म्हणत.
ए नीट बोल ना आव तशी. हा
हे घाण तोंड आहे बाबा तुझं, तू काय
अरे तू रे करतोय एका ड्रामात नीट करील तुला.
हा? मार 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 ना.
ए माणूस मध्ये चला बा, जाऊ द्या बा, जाऊ द्या बा, ते पुढे पुढेच बोलत चरा चरा की
आता मला पण
खाते मी काय गप नसते बस.
मग मारते का मला?
बसत आता. बरं नाही वाटत.
हे
चेष्टा केली.
आवर टपाटप आवर, बसू नको.
हा. हो लवकर या बर का. हा गेलं एकदाच वांग काय तो तोंड काय थोबाडाचं. आता मी काय करते, बंट्याला ना फोनच करते. मला काय बंट्याशिवाय काय करमत नाही. <clears throat> कुठं मेला घ्यायचा नंबर मेल्याचा या काळ तोंड्याचा. लागला लागला. हॅलो, हे बंटिया, अरे कुठे तू? मा नवरा आहे ना तिकडे डिझेल आणायला गेला. अरे त्याच्या अंगावर वतायला नाही गेला. हा लवकर ये तू, पाच मिनिटात आपण बोलू बसू, थोड्या प्रेमाच्या गप्पा मारू. बरं बरं लवकर या. अरे या ना का थोबाडाच्या पटकन. ठा ठेव ठेव. बरं बरं येऊ राहिला गड्या आता बंट्या. मग नवऱ्याला ना राखीच्या वांग्याला त्यांनी नको नको करून सोडलं. मेले नुसतं त्या पोरीच ऐकतो आणि भांडायला उठवतो. सगळं त्याला खायला प्यायला टायमाला देते सगळं मेल्याला त्या. तर त्याला नाव ना उपकार मेल्या मुर्द्याला. का बरं येईना ग बंट्या, कुठं जळ झाला ग त्याचा. त्याला टायमाला फोन केला का त्याच्या डोक्यात असा घातला पाहिजे खेळाचा, त्या टकलीत गेला पाहिजे खेळा चांगला मुर्द्याच्या. ए! ए, बंट्या!
शांते
हा, हा, हा. अरे आला का?
उठ उठ उठ. मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना येना.
हम्म. येशील अंगावर.
अरे अंगावर मग आता आपलं प्रेम कसं आहे आपलं दोघाचं.
हा तुम्ही थोडं लांब. अरे बाबा पाहिन तो येणार आहे तो मानोरा.
बाय बोलू तर किती कचा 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 टपका टपा फोन लावून.
आता आता असं हिसक पिसक काय असं येड्या येड्यावानीच करतो रताळ्या.
मग आता मग काय करू, तो शिवाय मला करमतच नाही अजिबात.
अरे तू कुठं उन्हात लावता पण म्हणजे गेल तर कुठं?
बोलत तपाय ओलातला असतो तर तो पैसे असा आला असतो का मी चिटकायला?
हा नसता आला नसता आला.
हो.
लय चिटकू नको, थोडं लांब होय, थोडा लांब होय ना, मग लांब बोल थोडं मला लय चिटक- अरे बाबा मी तुला याच्यासाठी बोलवलं की तू माझ्या नवरा नुसतं भांडणं टणणं करतो आणि मला त्याशिवाय करमतच नाही.
मग तपा आईला बोली ती बी. हा
तू कसं प्रेमाने बोलतो बरं, तर नुसतं वचक बाबा ते वांग एवढंच पण लय बेकार बाबा, लय बेकार ईद बराचे.
मग हा एवढं एवढंच आहे ना, तो कस काय केला का त्याला पसंत?
आता काय ते दुधाड नशिबात पडलं मला त्या.
हा आईला आपल्या दोघांची लय भारी जोडी रे.
मग <laughs> जोडी भारी.
पण शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव, शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव, आला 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 आला.
आला आला बाबूराव.
ए अगं येडी बिडी झालीस का काय?
काय झालं बंट्या?
बाबराव मी म्हणते.
हा बंट्या बंट्या आहे वांग्याचं नाव येतं बाबा.
हा
कधी पाहिलं का वांगा सपडा देतो. लय गुदगुदे होत असते नाही ना.
चाल ना चाल ना, येते का पिक्चरला जाऊ ना आपण.
कुठं? हा पिक्चर जायचंय आपल्याला.
हा अरे तुला काय करायचं, पैसे लय आहेत आपल्याकडं.
पैसे आहे का पण खिशात? हा का?
मग
म्हणजे कुठं काय मग कामाला गेलता तू? कुठून आणले एवढे पैसे?
अरे कामाला नाही, आपला बिझनेस आहे.
हा बंट्याच्याकडले पैसे आहे भाऊ, तू काही म्हण.
मग हा चार आहेत ना असे, चार असे चार, ते काय म्हणते ना खोकलेंड,
कोकलन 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 म्हणते त्याडे.
ते आपल्याकडे आहेत, भाडे दिलेले ते आपण चालवायला.
बरं चल जाऊ पिक्चरला चल.
हा
हे काम अरे एवढं मोठं पसारा त्याने मला उचलायला लावला बंट्या मिळाले नाही त्या.
चल मग पिक्चरला जाऊ आपण शांती.
अरे ते पिक्चरच राहून दे, आपण नंतर जाता येईन, पण तू आला ना बंट्या, तू माझ्यासाठी ना एवढं काम करू लाग बाबा मला.
हा हा काय करायचं सांग मला.
हे ना हे एका जागृत ते नेऊन टाकलं त्या मड्याने मला लावायला लावलं एवढं पसारा माझ्या नवऱ्याने.
हा मग काय करायचं,
हे उचलायचं घाला डोक्यात, ते ते ढिग लावायला लावला त्याने मला.
हे उचलायचं एवढं? मग मला एक पप्पी देशील का?
मला आवडत पप्पी.
पप्पी मग उचलून लागत होत तुला, दे ना एक पप्पी, एक पप्पी दे ना मुझे.
हा ते पाहू नंतर पुढची पुढे. चल काम कर लाग चल. अरे बंटे
तबाई ते असं कसं केलंस?
बंट्या काम करू लाग पहिलं चल.
अगं करू लागतोय तुला, तुझ्यासाठीच आहे सगळं.
हम्म
आईला तू म्हणली ना इकडचा डोंगर तिकडे कर, तुझ्यासाठी मी काही करू शकतोय. तिकडचा डोंगर इकडे आणू शकतो, इकडचा डोंगर तिकडे करू शकतोय
आबाळात जातो का माझ्यासाठी आबाळात?
लगेच. आईला मग चाल जाऊ पिक्चरला.
मग काय.
चाल काय काम करत बसली, चाल त्या त्याच्या काय नादी लागली, चल उठ चल आपण आहे ना तिकडं.
अरे इंडिया वांग पाहिजे बाबा होईन धिंगाणा.
तुला काय करते मी आहे ना, मी असं एवढा रगाट माणूस असल्यावर भीती काय तू?
चल मग
हा एका टॉयलेट मुका तोयावाला.
एका टोल्यात मुका. चल बावळट वाण.
चल चाल पिक्चरला तुला pop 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 चालू घालतो.
अरे पॉपअप नाही त्याला पॉपकॉर्न म्हणते त्याला, पॉपकॉर्न.
मग काय पॉपकॉर्न?
हा चल या इथं बसू आपण.
चल आणि हॉटेलला तर जाऊ बरं का आपण तसंच.
हा इथं बसू चल.
हा आज हे ना आज असं मटण बिटन तुडू का बास त्याचा नव्हती. हा तुला फळ जाऊ घालतो. हो शांती कस काय होतं पिक्चर मग?
बर चल. हा काय भारी पिक्चर होता बाबूराव, मस्त एकदम झकास पिक्चर होता गाड्या बाबूराव.
हा हा बरं मी काय म्हणतो तुला, त्याला तिनं आता सोडून.
हा अरे त्याला सोडायला काय बाबूराव, आता पोरगी झाली, धरता येईना आणि सोडता येईना.
जाऊ दे ते पोरीचं, जाऊ दे.
मग ते आहे
मी आहे ना चांगला. हो धंदा गाठा कवा होशील मग माझ्या दिलाची राणी तू धकधकली.
धंदा काय. अरे लवकरच होईन, मी सोडून देईन बाबा त्याला. नको नको केलं रे बाबूराव त्यांनी मला.
हा हा त्याला काय.
ए बाबूरावच नाव आहे बघ ना किती बाबा मला पण.
अरे
अरे बंट्या तू ऐक, मला ना त्यांनी नको नको केलं बाबा ते मेलेनी.
हा
असं वाटतं ना लवकरच सोडून द्यावा त्याचा, लवकर जाळ करावा.
तुला एका मी एका हा बाय शांती आहे असं तुला फुलात ठेवीन, असं फुलात.
हम्म हम्म कोणच्या
हा गुलाबाच्या फुलात ठेवीन असं तुला.
गुलाबाच्या वय? मी कोणत्या झेंडूच्या फुलात ठेवतो काय?
हा नाही झेंडूच्या कशाला, तू इतकी सोन्यासारखी हो.
हा मी किती सुंदर आहे दिसायला, आहे का नाही बाबूराव?
हा मग मग लय प्रेम आहे ग तुझ्यावर शांती, खरंच लय प्रेम आहे आपल्या उलट.
हा का?
शांती कुठे गेली गाडची? हिला एक काम करायला लावलं तर उचलायला लावलं तर हा हिच्या कटकटीमुळे मला डिझेल सुद्धा भेटलं नाही. या आईच्या आवत असं जावा हिची का हा कुठं जाऊन बसली काय माहिती आता. हा घरी गेली का काय? हा आईला काय काम सांगावं हिला, एक काम धड करीत नाही बा. I, I, ये बाबा
काय चाललंय बाबूराव?
काय रे, डिझेल आणायला गेलतो.
बरं आहे का?
हा बरे बरे, पण डिझेलही भेटलं नाही, पंप बंद होता.
नाही म्हटलं.
या बायकोची कटकट बवली मला.
ती वहिनीचं पण काय जरा अवघडच आहे. तू काय लक्ष देत नाही का?
काय अवघड तिला काम धंद्याचं सांगितलं का ते पुढं पुढंच बोलत काही पण.
नाही पण ते जरा लक्ष ठेव जा ना.
काय झालं
कुणा संग बोलत राहते?
मग त्याच्या डोक्यात फरक पडला ना, काय करावं त्याला. पुढं पुढंच बोलत, कोणी आलं का कोणाच्या संग बोलत आहे, काही बोलत, मला काही बोलत.
तुला डोक्यावर घेतली
मी काय आला डोक्यावर घेऊ
तर ते वहिनीवर जरा ध्यान दे.
देण्याच आहे ना भाऊ आता काय
तिचं लक्षण काय मला काय बरोबर नाही वाटत. या वयात तू काय लक्ष दे जरशी.
नाही आता कवर लक्ष देऊ सांग बरं काय झालं काय नेमकं.
बघ बुवा तू आता पोरगी जवान आहे. मग आता मी नाही सांगत जास्त, पण तू तुझं ब- ओळखून घे. येतो मी, मला बरंच काम आहे.
आईला हा पेंटर येऊन गेलाय. हा म्हणतो वहिनीवर लक्ष ठेवा. आता काय लक्ष ठेवावं, तिला कामाला सांगितलं इकडं काम करायला तर ती मला म्हणा करते, आणि कुठे गेली निघून. हा आईला लोक असे येऊन सांगा त्या वहिनीवर लक्ष ठेवा. आता हिच्या संग रोज काय जोडीच राहा सारखं काम करू लागायला. हा आईला वैताग आला भाऊ डोक्याला बरं.
काय काका आले निवांत बसले?
हा बसले बाई, काय नाही ते काम.
बसू का?
हा बस बस बस. एक काम चाललं होतं आवरायचं, तर बायकोला सांगितलं म्हणलं आवरून ठेव, मी गेलो डिझेल आणायला, पण तिथं येणं काय दिसना आता.
हा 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 हा.
मी डिझेल भेटलं नाही मला, परत आलो रिटर्न.
कशी दिसन तुमची बायको म्हणजे काकू येत नाही का?
घरी गेली का काय काय माहिती, पोर तर गेली घरी.
नाही काजल मला भेटले आता, तिला मीच म्हंटल तुझ्याही घरी आले म्हटलं मी.
हा का? हा हा हा
मग मी इकडून येत होते मधल्या रस्त्यानी, म्हटलं चला तसं काकांना भेटून येऊ.
हा असं असं.
काय हाल चाल आहे घरचे तुमचे?
काय आता पोरं जाते ती कॉलेजला आता, ते म्हणे मी येते मैत्रीण काय.
हा ते माहित आहे मला काका काजलचं, आम्ही एकाच शाळेत आहे ना.
आणि आणि आमचं चालू आहे आता हे कामं धंदे, हे घराचे कामं चालू करायचे आता, हे मटेरियल आणून टाकलंय.
काका लहान तोंडी ना मोठा घास घेते, राग नका येऊ देऊ हा.
हं. काय गं बाई, मला काय राग यायचं, तू महापुरीवाणी आहे.
नाही परत तुम्ही मी पुरीवाणी आहे मी, पण ते कसं मला योग्य वाटत नाही, ते आपले शेजारी शेजारी घर ते चांगलं वाटत नाही.
हा
तुम्हाला माहिती आहे ना रघु तात्या म्हणजे मा- ना- माझा बाप, तुमचे एवढे चांगले संबंध, पण ते मला बोलले म्हणजे तुम्ही परत माझ्या बापाला सांगशा, परत माझा बाप मला हाणील.
हा, रघु तात्याची पोर, बरोबर बरोबर. नाही बरोबर.
तर बोलू ना, मला काय काकूचं लक्षण ठीक नाही दिसत.
बोल ना बाई, बोल ना, बोल. म्हणजे कस काय?
हा म्हणजे आता जे पुरीनी करायला पाहिजे ते काकू करीती.
हा, म्हणजे स्वयंपाक पाहिजे ना? हा ती मग महापुरीलाच म्हणते सारखं स्वयंपाक तूच कर.
नाही हो काका, ते कसं बोलू मला तेच कळना.
मग ऐक बाई, बाई लाजू नको वाटलं सर तुला वाटतं अं, भाऊ तात्याला कसं काय सांगावं?
हा तेच तर.
तसं काय नाही, काय सांग तुला काय ब- आढळलं का काही गोष्टी का कुठं काही?
हा म्हणजे ना मी ना शांता काकूला आहे ना त्या वाळूच्या ढेपवर पाहिलं बसेल.
हा. अं, प- कोण आहे काय?
तो बंट्या नाही का?
काय
हा तो बंट्या.
म्हणते ती?
हा ते म्हणजे अशा हातात हात धरून बसेल होते आणि बंट्या तिला म्हणे का म्हणे तू माझ्या स्वप्नाची राणी कधी होती आणि त्या बाबेला सोडून दे, माझ्याशी लग्न कर आणि मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. शांता काकू म्हणती मला त्याशी लग्नच करायचं नव्हतं पण काय दिलं घरच्यांनी, म्हणे तू मला घेऊन पळून जा अशी म्हणली.
अशी त्याला म्हणली?
हा आणि मला ना खरं लय वाईट वाटलं, पण आता काय म्हटलं परत माझ्या पा मी जे पाहिलं ते बोलले, म्हणजे तुमचं काय आणि माझं काय नाही का, सारखंच आहे. मी तुमच्या पोरीवाणी आहे, मला नाही वाटत काकूने असे चाळे करावा, पण पाच द्या लक्ष.
बरोबर. पण आता तूच सांग आता अर्चना, आता मी घरात पाहू का बाहेरचं पाहू का मामा किती वैताग राहतोय.
मी तर काय म्हणते तुम्ही ना आता आहे ना
हा आज लग्नाजोगती पोरगी झाली मावाली. हा
तेच तर. मी मी काय म्हणते तुम्ही ना आता निवडून एखादा दांडे घेऊन जा, तुम्हाला तिडं सापडा त्या वाळूच्या ढेपवर बसेल. ते पिक्चरला गेले ते कुठं?
हा म्हणजे भेटी जर आणायला गेलो तेव्हा.
हा ते पिक्चरचं सांगत होते ते, मला नाही माहिती तुम्ही कुठे गेले होते, पण ती म्हणे पिक्चर लय भारी होता आणि मजा आली असं आणि तसं.
बर आता तू काय कर अर्चना, तू जाय घरी, आता मी पाहतो आता.
हा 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 पा तेवढं परत म्हणू नका, म्हणजे तुम्हाला नको वाटायला मी खोटं बोला, डोळ्यांनी पाण्यात आणि कानाने ऐकण्यातले फरक आहे.
नाही पोरीनं सांगितलं काय तू महापुरी पोर म्हणजे बावा चुलत भावाचीच पोरगी आहे तू, असं तुला वाटत आहे का चुलतीनं असं वागावं म्हणून?
तेच तर. नाही मग जा मग तुम्ही परत बांटे निघून जायचं.
हा?
हा येऊ का मी?
बर बर हा नाही आता आहे ना ती अर्चना काय खोटं बोलणार नाही, शेवटी ती पोरीची जात आहे आपल्या पुरीवाने, तिनं आपल्याला सांगितलं म्हणलं आता खरं आहे ते. आता मी जातो दांड्या घेतो, एका दांड्यात तिला आडो पाडीत आता. आता.
बंटे ऐक ना, तुला ना काय आवडतं खायला?
बोल ना.
तू या जोग बनेन भाऊ, तुला जे आवडत ते.
अरे मला काहीच, फक्त तूच आवडते मला, काहीच नाही.
अरे येडा खायचं म्हणते का मला खात मेले.
तुला सगळं खाईन मी.
अयो माझं पण आहे त्यावर.
मग इतकं प्रेम आहे का बास मायावालं. हा काय करू काय नाही असं होतं माहिती का, मला करमतच नाही रे.
मग <laughs> का
रात्रभर तूच दिसते, दिवसभर तूच दिसते, मला दुसरं काहीच सुधरत नाही तुझ्याशिवाय.
वर जातो का माझ्यासाठी आबाळात?
हा तरी जाऊ शकतो मी तुझ्यासाठी.
हा वय दे बर.
हा वर काय तू म्हणली ना खाली जाय जमिनीत, तरी जाऊ शकतो.
बया बंट्या तू काही म्हण गड्या, तू हात दे, तू खरंच लय प्रेम करतो गड्या बंट्या, लय प्रेम करतो, लय अफाट प्रेम आहे अफाट.
खरंच लय प्रेम करतो मी तुझ्यावर, लय म्हणजे लय. हा साधं नाही.
हा, लय भारी प्रेम करतो.
हा आपण मनापासून प्रेम करतो माहिती का?
मग आणि ते वांग्याच्या काय नादी लागतो,
हा ते भांगार ते दे सोडून तू.
एवढं एवढंच बाबा एवढंच, पण लय लय उतात आपण रेटा त्याला.
हा हा अरे काय सांगायचं तुला?
उठ रे. उठ. तू कस काय बसला मा बायको जाऊ?
हा?
मा बायकोला घेऊन कस काय बसला तू?
कोण बसले? नाही मी आमच्या गप्पा चालल्या होत्या थोड्या.
गप्पा.
हा ते तुमच्याच घराचं काम चालू आहे ना, त्याच्याविषयी चालू होतं गप्पा, बाकीचं काही नाही.
हा हा का?
आता बस आता बोलत माणूस वय, त्याला काय होत?
हा त्याला
ए तू आड बंद करा. मी सर्व ऐकलं पाठीमागून, सगळं ऐकलंय.
काय काय नाही आमचं तसं काही नाही.
हा त्याला सोडून दे.
काय नाही आमचं.
हा ती म्हणते वांग येते, मला लय प्रेम येतो आव.
नाही तसं काही नाही म्हणली ती.
नाही नाही पिक्चरला जाऊ.
नाही नाही
हा कसा होता पिक्चर?
पिक्चरून जाऊन आलो.
हा
हा? आयो आयो आयो
हा
हो नका मारू ना.
नाही आयो नाही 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 हा?
हा म्हणजे तू माझ्या घरात दोस्तीच कुस्ती करायला लागला का? नाही दोस्ती कुस्ती करायला लागला?
नाही ना, नाही तस काय नाही.
तुला बायको नाही का? हा मग दुसऱ्याच परपंच का नाश करतो तू?
आहे ना. कुठे गेलाय?
नाही
नाही ना आताच काय आहे का आपलं?
हो तसं काही नाही आमचं, तसं काही नाहीये,
आहे का आपलं इकडे बरं सांग बरं.
नाही
काय नाही तसं काही नाही.
बोलत बसत माणूस, तसं काही नव्हतं
हा
हा बोलत होतो ना
आमचं.
तो काही पाहत थांब ना.
आम्ही.
चल निघ तू, निघ पहिला.
हा?
जर परा इकडे फिरकला ना एका राट्यात तुला काम करेल आता.
हा हा नाही नाही.
पहिला घरी तो बायको केला.
हा, हा.
हा जरा ठेव. हा इकडे इकडे इकडे.
अयो थांबा ना, थांबा ना, थांबा ना, थांबा ना, अयो नाही ना, थांबा ना.
तुला काही पडलं का माप?
का तुम्ही सगळं देत होते पैसा पाणी पुरत होते.
नाही नाही वांगे का काहीच नव्हतं राहिलं.
नाही अयो नाही ना, माझ्याकडून माफ करा, माफ करा ना, माफ करा ना.
नाही नाही वांगे काही नव्हतं राहिलं. हा मग दोघा जण ना पेंटरने पेंटरने येऊन सांगितलं. हा आणि ते अर्चना माहिती ना?
माहिती ती आरची काय सांगितलं तिने?
हा रघु तात्याची माहिती ना? ते म्हणा दादा बाबराव तात्या ना काकू अशी अशी दिसली म्हणून मला त्या बाट्याबरोबर.
त्या त्या आरची सांगितलं का?
हा अर्चना अरे आपल्या पूर्वानी पूर्वानी तुला कळत नाही का?
अयो.
हा हा म्हणजे फार लोक नाव ठेवू शकते मला, तुझी बायको अशी वागती.
माफ करा, एवढं बस माफ करा.
हा हा माफ करा, पाया पडून असं होतं काही?
माफ करा, पाया पडते तुमच्या.
हा घाण करून तू आधी. हा या आईची आवाज गावाची.
अरे ओ हात सोडून, ओ नका ना, एवढे माफ करा, एवढे करा ना, नाही नका दुसरी नका करू.
हा त्याला ते थांबायचं माझं चालले. तो आम्हाला काय संबंध नाही. चालले नाही, मी आता दुसरी बाईक करेल. नाही या आईची आवाज ते.
पडत्या मेले मुर्दे.
हा ते आयलं मग मी कामाला लावले तिला तिथं आणि म्हटलं मी डिझेल घेऊन येतो. हा लगेच त्या बांट्याला फोन करून बोलून घेतलं आणि काय इकडे येऊन साईडला बसली गोल गोल गोष्टी करीत. हा म्हणते वांग्याजवळ काय आहे, मला आवडत नाही. हा बरं तुला दाखवतो ना मी. हं? मी आता दुसरी बाईक करतो. हा.